रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. यावर्षी नेहमीपेक्षा जास्त पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक ओढे, नाले, नद्या भरून वाहत असून काही गावामध्ये नदी ओढ्याचे पाणी शिरले आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील सीना नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आले असून बोरबन बेटावरील वस्त्यांना पाण्याचा वेढा बसला आहे. त्यामुळे येथील रहिवाशांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर करणे आवश्यक ठरले. सीना कोळेगाव धरणातून तब्बल बावन्न हजार क्युसेक पाणी सोडण्यात आल्याने पाथरी येथील बोरबन बेट पाण्याखाली गेले. बोरबन बेटावरील बंडगर मल्लाव वस्तीत राहणारे नागरिक नदी आणि ओढ्यांच्या पाण्यामुळे अडकले. वाढता पाण्याचा प्रवाह पाहता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या आपदा मित्र सखी पथकाने तातडीने पाथरी येथे दाखल होऊन बचाव कार्य सुरू केले. या बचाव मोहिमेत प्रांत अधिकारी सदाशिव पडदुणे, तहसीलदार निलेश पाटील, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, मंडल अधिकारी विजयकुमार माने, ग्राम महसूल अधिकारी गीतांजली जाधव पाथरी, विष्णुदास चोरमुले तिरे, पोलीस पाटील नागेश बनगर पाथरी, पोपट आजबे तिरे, कोतवाल शंकर गायकवाड, पोलीस पाटील बनसोडे तसेच स्थानिक पदाधिकारी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. दरम्यान वस्तीतील अनेक नागरिक दुग्ध व्यवसायामुळे जनावरे सोडून जाण्यास नाखुश होते. मात्र वाढत्या पाण्याची भीषणता लक्षात घेऊन प्रशासनाच्या समजावणीमुळे काही रहिवाशांनी स्थलांतरास होकार दिला. यामध्ये महिला, बालके, विद्यार्थी व वयोवृद्धांना प्राधान्य देण्यात आले. अखेर तीस रहिवाशांचे आपदा मित्र सखी पथकाने बोटीच्या साहाय्याने सुरक्षित स्थळी स्थलांतर केले. या मोहिमेत रामचंद्र पवार, बजरंग घोटकर, सागर धप्पा धुळे, गणेश कोळी, ओंकार संगीतराव, अरुणा राठोड, शुभांगी गवते, ओम सपार यासह आपदा मित्र सखीची संपूर्ण टीम बचाव कार्यात रात्रभर कार्यरत होती. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.